तुम्हाला चहा प्यायचा आहे ना?
हा मग ठेवलाय का?
तुम्हाला चहा ठेवलाय सर्वांना.
बर, गवती चहा टाकला का नाही?
मग विषय का?
काय पाहू राहिले ग?
पाहू म्हणलं काहीतरी. मामी लावा काहीतरी चांगलं मस्त.
व्हिडिओ पाहायचे असेल तुला आपली.
लावा ना.
हा व्हिडिओ लाव ना मास्कचा.
हा आता टाकलं का?
हम्म.
मी बघितलंच नाही.
मम्मी दुसरं लाव ना.
बर धर बाई, दुसरं लाव.
दरवाजा कोण वाजू राहिले पाय ग.
थांब रे.
जाऊन पाहू कोण आहे तर.
कोण आहे काय माहिती.
लाव ना दुसरं लाव. त्याच्या कधी रिमोट धर लाव.
लावायला नाही
चांगलं लाव बाबा, काही नको लाव. काय ग? ए, हा भूत कुठे?
भूत
बाबू खतरनाक आहे रे. हे कस काय आलं? बाबू हे तर घुसलं घरात.
सफेद तोंडाचं भूत.
हा ना माऊली, अरे माऊली लापून बसला, आपण कुठं लपायचं?
किचनमध्ये गेले चहा करायला ठेवायला बाई तुम्हाला.
काय किचन मध्ये गेली पुढे?
हो
ए बाबू, ए बाबू, ए बाबू, ते धावत आहे ती. बाबू कुठे गेलं रे?
काय माहिती, जाऊन पाहू पुढं.
थांब मला पाहू दे. ते धावलं होतं, ते धावलं होतं. ते सॉरी सॉरी सॉरी. या कुठून आली तू अशी अचानक?
तुला काय करायचं?
तुला काय करायचं?
हा ना
आता काय करायचं?
माऊली तर झालं
माऊली, मा माऊली मला तुझ्या ह्याच्यात येऊ देणार रे बाबा. हा याच्यात लप तू पटकन, लप तू, लप लप, या पडद्याच्या मागे लप तू. मी कुठे लपू आता? मी अरे मला लपायला जागा.
मला चहा प्यायचा आहे.
चहा, चहाच्या वासानं आलं काय तू?
हो हो. कोणी चहा बनवला?
ते तिने बनवलं पाहिजे, ती तिथे लपली. माऊली इकडे पटकन, इकडे पटकन. हे बाबा बाबा इकडे हो, इथं थांब बाबा, इथं बस, इथं बस, पुढे नको येऊ. हो बाबू भूत धरी तर काय द्यायला आता. ए धरलं, हे शे, तुझ्या मम्मीला धरलं. हे बघ इकडे वय, इकडे वय, ते भूत पडलं. इकडे वय पटकन, इकडे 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 धरला. आलं. बाबू रडू नको, याला धर ग बाई तू, याला धर.
हे रडू नको, रडू नको.
कुठे ग, कुठे पाय ग पटकन, कुठं गेलं ते? काय चहा प्यायला चाललंय ते?
पाहू दे.
चहाच्या वासाने चाललंय ते भूत. माऊली तू तू नको ना पाहू, इकडं वय.
कपून चालला बाबू, चहाचा कप उचलला.
हा काय कुठे?
बाई मी चहा- ए बाई हे.
अर चहा, अय आमचा चहा कस काय घेतला तू? हं?
तुमचा
नको, ए, हा ना.
एक कप चहा आणि काय नाही व्हायचं. जाऊ दे, जाऊ दे.
आपला आपला चहा घेऊन टाका.
हा ना, नाही जाऊ दे. चालले का?
हा जाते जाते, एक कप आणि काय नाही व्हायचं, जाऊ दे.
हा पण तो गरम चहा मा अंगावर फेकला असता ना ते.
मग
उई, अर ती चहाच घेऊन आली इकडं.
ए चला बाई ग.
हे बाय. ओ बाबा, चहा घेऊन आली इकडं. बाय, माऊली कुठे गेला?
माऊली,
माऊली
मला त्या रूम मध्ये, या बेडरूम मध्ये.
अरे ती त्याला धरील ना ते त्याला. ओ ओ बाबा बाबा,
कोणाला चहा प्यायचा?
लपला तू, लपला.
लपलाय ना. होय, ती चहाचे कप घेऊन आली आता. काही त्याची का दरवाजात?
जाय ना आता, जाय ना, जाय ना, भेटला ना चहा, जाय ना बाई.
ए, तिचं काय म्हणणं आहे? पाय बरं, पाय दार उघड.
हा हा, ऐकून घ्या मामी, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
काय म्हणणं आहे तिला विचार, तुझं काय म्हणणं आहे? कुठे गेली माऊली? ते माऊलीला पण बस तिकडं. काय काय कुठे?
ही बाई ग, चालली चालली
चालली.
दाखव
चालली.
पुढं पुढं जाऊन पहा.
कुठे
होय, काय लागला ना माझ्या हाताच्या.
कुठे ती गेली?
गेली गेली गेली.
हा गेली. ए तो गॅस तर बंद कर, ते पातेलं जळून जाईल. गॅस बंद कर.
गॅस बंद करा.
बाई एवढं सपूर पातीला भरून चहा ठेवला होता, कपायत होतून नेला, एवढं ठेवलं.
बाई,
बाबू आता रे आपल्याला चहा.
आता होतून दे, तू दुसरा करतो.
हो बाबा,
दुसरा चहा करा.
हा माऊली, होय तू घाबरला नाही ना?
मग काय तर. दुसरा चहा करते मुर्गे तिकडच.
हा घाबरला ना? काय घाबरू नको, गेलं ते भूत.
भीती वाटली त्याला.
हा.
ए दुसरा चहा ठेव पटकन.
हा.